Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मुद्द्याचं बोला, सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करू नका, प्रणिती शिंदेंचा भाजपवर निशाणा. भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहे. रेटून खोटं बोलणं ही भाजपची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील दहा वर्षात काहीही केलेलं नाही. त्यामुळे ते धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला. मुद्द्याचं बोला ओ या मोहिमेअंतर्गत आज रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अशोक चौकमधील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रणिती बोलत होत्या. प्रणिती पुढे म्हणाल्या, सोलापूर शहराला आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. पाण्याचं नियोजन नाही, युवकांना रोजगार मिळत नाहीये, प्रचंड महागाई वाढली आहे, याचा सर्वाधिक त्रास हा महिलांना होत आहे. असे अनेक गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचं बोला, असंही प्रणिती म्हणाल्या. सोलापुरातील प्रश्नांवरून मुद्द्याचं बोला ओ हे अभियान राबवण्यात येत आहे. यात सोलापुरातील प्रश्नांवरून चर्चा व्हावी, ते मुद्दे सोडवले जावे, यामागचा अभियानाचा उद्देश आहे. या अभियानाअंतर्गत आज विडी कामगारांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न यांची वाचा फोडण्यात आली. याप्रसंगी मुद्द्याचे बोला ओ हे रॅप सॉन्ग प्रणिती यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. विडी कामगारांना आधी आठवड्याला रोख पगार मिळायचा. भाजप सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जी रोख पगार मिळायची ती बंद केली. यात विडी कामगारांचं नुकसान झालं. त्यांना वारंवार बँकेत पैसे काढण्यासाठी हेलपाटे मारावे लागतायत. भाजपनं नोटबंदीतून साध्य तरी काय केलं? त्यांना गरीब जनतेला, विडी कामगारांना त्रास द्यायचा होता का, असा सवाल सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विचारला. याप्रसंगी सोलापूर शहरातील बिडी कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जरा अंदर निवांत.
मागड घ्या.
येवल माताडपुरी, येवल माताडपुरी.
अण्णा पुढं कोण काय करणार मग?
आज आपण
पण
विडी कामगार प्रश्न विचारतात, महिला प्रश्न विचारतात.
भाजपला ते अजूनही आज आज अठरा दिवस राहिले निवडणुकीसाठी आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही. म्हणून आज बीडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील. मागच्या दहा वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. म्हणून ते तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल. तुम्हीच त्यांना हे सगळं फसण्याची पावती देताय. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार असतील भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतात, व्हॉट्सअपवर पोस्ट फिरवतात. आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे. आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं हे सगळे युवक आणि महिला बीजेपीच्या उमेदवारांना विचारतायत, मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं काळाची गरज आहे. लोकांना आता समजतं, लोक आणि बीडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही, महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागच्या दोन वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला आठ आठ दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळतं. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने उच्चांक गाठला, तीनशे रुपयाच्या सिलेंडरची टाकी बाराशे रुपये झाले. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरी जी रोख रक्कम मिळायची ती नोटबंदीमुळे मिळालीच नाही. नोटबंदी का झाली त्याचं अजून उत्तर पण हे देऊ शकले नाही. सोलापुरात ठिकठिकाणी स्मार्ट सिटीनी वाट सिटी लावली, रस्ते झाले नाही सोलापूर ठिकठिकाणी, आठ दिवस आठ घाण दूषित पाणी येतं कारण का नियोजन नाहीये पाणी अभावी. एवढ्या अनेक गोष्टी, रेशन दुकानात पण धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केलं. या सगळ्या गोष्टींमुळे महिला त्रस्त आहेत. आणि म्हणून महिला असं म्हणतायत की एवढं सगळं हे जे बीजेपी करते आहे त्यांचं टिपिकल त्यांची परंपरा आहे की खोटं रेटून बोलतात आणि मग ते त्यांना मुद्दा मिळाला नाही इलेक्शनसाठी, कॅम्पेनिंगसाठी, तर मग ते भरकटून धर्माधर्मात तेढ निर्माण आणि भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला पण आवाहन करते की सोलापूरकरांसाठी आम्ही सगळे एक होऊन राहू, आपण एक आहोत. एवढ्या वर्षापासून आपण एक एक राहतोय. बाहेरून कोण येऊन आपल्यामध्येच काही निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, तुम्ही पण त्यांना थारा नका देऊ आणि मुद्द्याचं बोला. या कॅम्पेनवर त्यांना सारखं सारखं मागच्या वेळेस रिक्षा चालकांनी त्यांनी या कॅम्पेनवर आणलं, आता बिडी कामगार जे आहेत त्यांना ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून सोलापूरकर आता भरकटणार नाही, आम्हाला काम बघायचंय, बाकी सगळ्या गोष्टी
आता तुम्ही बोलला की जाती जातीमध्ये.
आपण सगळे धर्म मानतो, पण इलेक्शनमध्ये राजकारणात नाही. आणि बीजेपी फक्त ते करते, राजकारणात जे हे गोष्टी आणतात ते देशाला कीड लावतात.
तुम्ही कामाचं बोला ना, कामाचं काय? तुम्ही ह्या गोष्टी आणताय, हे ह्या सगळे आपण आहोत, कोणी कमी हिंदू कोणी जास्त हिंदू, सगळे आपण आहोत. आम्ही पण आनंद करतो, आम्ही पण पूजा पाठ करतो, पण इलेक्शन मध्ये तुम्ही कामाचं बोला. तुम्ही का लोकांना भरकटायचा प्रयत्न करताय? हा पाप धरतो बीजेपी होईल, म्हणजे कामाचं उद्या काम करणारे लोकच राहणार नाही आणि तुम्ही लोकांना प्रवृत्त करताय अशा बेसिसवर मतदान करायला. हे लोकशाही साफ चुकीचं आहे. आणि आता लोकांना ते कळलं. तुम्ही बघा, शेतकऱ्यांना एवढा रोष आहे, शेतकऱ्यांना काही फरक पडत नाही. चलते बसले बीजेपी आल्यापासून ते तुम्ही त्यांना विचारा.
काल
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.